ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मी नेहमी संसदीय शब्दांचा वापर करतो. मी संपादक आहे. मला मराठी भाषा कोणी शिकवू नये, खासदार संजय राऊत यांचा इशारा. मी संपादक आहे, त्यामुळे मला मराठी भाषा कोणी शिकवू नये, अशा शब्दात खासदार संजय राऊत यांनी खासदार नवनीत राणा यांच्याबाबतच्या वक्तव्याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. मी नेहमी संसदीय शब्दाचा वापर करतो. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत चाळीस वर्ष काम केलं आहे. सांगलीमध्ये राऊत हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ सांगली शहरात भव्य रॅली काढण्यात आली. मोठं शक्ती प्रदर्शन करत चंद्रहार पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत, राष्ट्रवादीचे आमदार सुमनताई पाटील उपस्थित होते.
सिंधुदुर्गमध्ये एकतर्फी सामना आहे. कोकणात कायम मतदार हे शिवसेनेलाच मतदान करत असतात. केंद्रीय मंत्री नारायण राणे हेच आम्हाला विरोधी उमेदवार हवे होते. त्यांना उमेदवारी देऊन एक प्रकारे भाजपने आमची विनंती मान्य केली आहे, असा टोलाही खासदार संजय राऊत यांनी यावेळी लगावला.
विरोधात
नवनीत राणा यांचा जो उल्लेख केला काल भाषणामध्ये, त्याचे पडसाद उमटतायत.
काय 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 उल्लेख काय काय उल्लेख काय केला सांगा ना.
भाजप महिला कार्यकर्त्या.
तुम्हाला उल्लेख काय केला माहिती आहे का? सांगलीवर बोला. मी अत्यंत पार्लमेंटरी शब्दांचाच उल्लेख करतो. मला मराठी भाषा कोणी शिकवायला नको. मी चाळीस वर्ष बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेला माणूस आहे एकमेव. मी पत्रकार आहे, मी संपादक आहे. मला कोणी मराठी भाषा शिकवू नये.
राऊत साहेब, सिंधुदुर्गात एक आणखी सिंधुदुर्गात लढत जी होते आहे. राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, सिंधुदुर्गात नारायण राणे यांना भाजपनं उमेदवारी जाहीर केली आहे. आज ते उमेदवारी अर्ज भरतात. विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे असा सामना आपल्याला सिंधुदुर्ग.
हा सामना होणारच नाही. हा सामना एकतर्फी आहे. कोकणामध्ये, सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये आपण पाहत असाल, फक्त शिवसेनेच्याच उमेदवाराला लोक मतदान करतात. नारायण राणे हे केंद्रीय मंत्री आहेत. आम्हाला आमच्यासमोर तेच हवे होते आणि भारतीय जनता पक्षाने आमची विनंती मान्य केल्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
आपला एक दिवसाचा दौरा आहे का मुक्काम आहे?
येत राहू,
नाही, आज
येत राहू. चला चला, जाऊ द्या आता आम्हाला.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.